हम्म, मुलांनो मजेत ना? आज Shilpa Nanni तुम्हाला राजाची गोष्ट सांगणार आहे. जशी Kahaniwali nani सरला मी हिंदी इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच. गोष्टीचं नाव आहे राजाचे कान गाढवासारखे. ऐका हां. सुमेरपूर नावाचं एक राज्य होतं. तिथला राजा होता अमरसिंग. अमरसिंग खूप गुणी, प्रेमळ, इमानदार राजा होता व प्रजेची म्हणजे राज्यातील लोकांची सुखदुःखाची खूप प्रेमाने काळजी घ्यायचा आणि म्हणूनच प्रजा राजावर खूप प्रेम करत असे. राज्यात सर्वत्र आनंदी आनंद होता. राजाकडे सर्वच छान होतं, पण एका गोष्टीकरता मात्र तो मनातून थोडा दुःखी होता, कारण राजाचे कान गाढवाच्या कानासारखे होते. गाढव पाहिलं ना मुलांना तुम्ही? त्याचे जसे कान असतात ना तसे राजाचे कान होते. तर राजाने वेगवेगळ्या छान छान टोप्या शिवून घेतल्या होत्या, ज्यामुळे त्याचे कान झाकले जात असत व कोणालाही दिसत नस नव्हते. केव्हाही कोणाला भेटायला जावे लागले किंवा कोणी भेटायला आले तर राजा नेहमी टोपी घालूनच त्यांना भेटायचा. कोणालाच हे गुपित माहिती नव्हतं, पण राजाच्या नाव्याला फक्त हे माहिती होतं, कारण केसांची कटिंग करायला राजाची टोपी काढावीच लागायची व नाव्याला ते दिसायचं. तेव्हा राजाने नाव्याला म्हटलं की तू ही गोष्ट, हे गुपित कोणालाही सांगायचं नाही की माझे कान गाढवाच्या कानासारखे आहेत. जर तू कोणाला सांगितलंस तर तुला कैदेत म्हणजे जेलमध्ये राहावं लागेल, जन्मभर जेलमध्येच. आलं का लक्षात? नीट लक्षात ठेव, कोणालाही हे सांगायचं नाही, नाही म्हणजे नाही. त्यावर ना नावे म्हणाला, नाही महाराज, मी कोणालाही सांगणार नाही की राजाचे कान गाढवासारखे आहेत. आणि तो घरी निघून गेला व दर महिन्यात एकदा राजाची कटिंग करायला यायचा, म्हणजे के केस कापून द्यायला यायचा, तेव्हा त्याला ते राजाचे कान दिसायचे, पण तो कोणाला सांगू शकत नव्हता. ही गोष्ट मनात लपवून ठेवून ठेवून तो दुःखी होत होता. तिची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती, म्हणजे खराब होत चालली होती. वैद्याकडे, डॉक्टरकडे तब्येत दाखवायला गेला तर तब्येत पूर्ण तपासून वैद्यबुवा म्हणाले की तुला काहीही झालेलं नाही, पण तुझ्या मनात एखादी गोष्ट लपवून ठेवल्यामुळे तुला त्रास होतोय व तुझी तब्येत खालावत जाते, खराब होते, तर तू ती एकदा सांगून टाक. नावी म्हणाला, नाही नाही, मी कोणाला सांगू शकत नाही, नाहीतर मला जन्मभर जेलमध्ये राहावं लागेल. त्यावर वैद्यबुवा म्हणाले, की तू असं कर, एका जंगलात जाऊन तुझ्या मनाला त्रास देणारी गोष्ट मोठ्याने सांगून टाक, म्हणजे तुझं मनही मोकळं होईल आणि जंगलात कोणी ऐकणारही नसेल, तर तुला जेलमध्येही जावं लागणार नाही. ही आयडिया म्हणजे ही कल्पना नाव्याला खूप पटली, आवडली. लगेच तो जंगलात गेला आणि मोठ्याने ओरडून म्हणू लागला, राजाचे कान गाढवासारखे हो, राजाचे कान गाढवासारखे हो, राजाचे कान गाढवासारखे हो. त्याला खूप मोकळं वाटलं व तो आनंदाने घरी आला. दुःखही दूर झालं आणि जेलमध्येही जावं लागलं नाही. थोडे दिवसांनी काय झालं, एक बासरीवाला जंगलात गेला. तो जंगलातल्या बांबूच्या झाडाजवळ गेला व त्याने तो बांबू तोडून त्याची एक छानशी बासरी बनवली. आता बांबूचं झाड कुठे होतं? जिथे त्या नाव्याने जोराने ओरडून सांगितलं होतं ना की राजाचे कान गाढवासारखे, <clears throat> राजाचे कान गाढवासारखे, राजाचे कान गाढवासारखे हो, असं ओरडून जिथे सांगितलं होतं ना, त्याच बांबूच्या झाडाजवळ गेला हा बासरीवाला. तर बांबूच्या झाडाने ते तीन वेळा ऐकलं होतं आणि आता त्या बा बांबूचीच बासरी बनवली व ती सुंदर बासरी त्याने राजाला गिफ्ट म्हणून दिली. दरबारात राजाच्या जवळ सर्व दरबारी आणि बरेच लोक बसलेले होते. राजाला त्याने बासरी गिफ्ट दिली. ती खूप सुंदर बासरी पाहून राजा खुश झाला, आनंदित झाला व बासरीवाल्याला म्हणाला की ही बासरी खूपच छान आहे, मी जरा वाजवून बघतो. आणि वाजवायला गेला तर त्यातून आवाज आला, राजाचे कान गाढवासारखे, राजाचे कान गाढवासारखे हो. पुन्हा बासरी वाजवली, पुन्हा कान गाढवासारखे गाढवासारखे तेच ऐकू यायला लागलं. राजाला खूप वाईट वाटलं. आपलं गुपित रहस्य ही बासरी कशी काय जाणते व तेच कसं काय बोलते. राजाला खूपच लाज वाटली की आतापर्यंत सर्वांना कळूनही जाईल की माझे कान गाढवाच्या कानासारखे आहेत ही गोष्ट. म्हणून तो धावत एका खोलीत गेला व त्याने स्वतःला त्या रूममध्ये बंद करून घेतलं. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, पण राजा बाहेरच येईना. प्रजेचं राजावर खूप प्रेम होतं, सर्व लोकांना राजा खूप आवडायचा. त्यामुळे सर्वांना वाईट वाटलं की आता राजा दोन दिवस न दिसल्यामुळे दुःखही झालं व यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे असं सर्वांनी ठरवलं. मग मंत्री महाशय गेले, राजा होता त्या रूममध्ये, त्या खोलीजवळ. बाहेरून दारावर टकटक केली, एकदा, दोनदा, तीनदा, पण राजा काही केल्या दार उघडेना. मग मंत्री महोदयांना विनंती करू लागले, राजेसाहेब दार उघडा.
दार उघडा ना. राजा म्हणाला, मी कोणाही समोर येऊ शकत नाही, कारण माझं गुपित सर्वांना कळलं आहे. मला लाज वाटते लोकांच्या समोर भेटायला जायची. त्यावर मंत्री म्हणाले, राजेसाहेब, आता तुम्हाला लाज वाटण्याची काहीच गरज नाही. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त एक वार दार उघडा. प्लीज उघडा ना एकदा. राजांनी उघडलं दार व पुढे पाहिलं तर सर्व लोक म्हणजे राजावर प्रेम करणारी प्रजा पुढे उभी होती. प्रत्येकाचे कान गाढवाच्या कानासारखे. त्यांनी खोटे कान बनवून घेतले होते व तेच कान लावून राजाला भेटायला आले होते व हात जोडून राजाला विनंती करत होते की बघा राजेसाहेब, आता आमचेही कान तुमच्यासारखेच झाले आहेत. तुम्ही खूप गुणी प्रेमळ आहात, आम्हाला खूप आवडता. तुम्ही दोन दिवस न भेटल्यामुळे आम्ही दुःखी झालो. तेव्हा आता असं करू नका, बाहेर या, आमच्याशी बोला. राज राजाचे डोळे भरून आले. किती प्रेम करतात हे लोक माझ्यावर. राजाला आनंद झाला आणि राजा सर्वांच्या मध्ये मिसळायला भेटायला बाहेर आला. तर मुलांनो, कळलं का की तुमच्या अंगी जर सद्गुण असतील, चांगले गुण असतील, तुम्ही प्रेमाने सर्वांशी वागत बोलत असाल तर तुमचं नाक मोठं असो का छोटं, पोट पोट मोठं असो, कान मोठे असो, डोळे बारीक असो, रंग काळा असो, काहीही असलं तरी लोक तुमच्या सद्गुणांवर प्रेम करतात. तुमच्या प्रेमळ बोलण्यावर, वागण्यावर प्रेम करतात. तेव्हा सर्वांनी आपल्यातील सद्गुण वाढवायचा प्रयत्न करायचा, छान वागायचं आणि बोलायचं, हो ना? मग करणार ना असं नक्की? आवडली का गोष्ट? मग यूट्यूबवर लाईक बटनवर लगेच क्लिक करायचं आणि कमेंट लिहून शिल्पा नानीला कळवायचं. भेटूया पुन्हा पुढच्या आठवड्यात एक नवीन छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.